नमस्कार मंडळी, राम राम, श्री स्वामी समर्थ. हा भरपूर फिरून झालेलं आहे, थकवा येतो एकदम आणि त्याच्यामुळे मला जरा चहा प्यावासा वाटला आणि छान मस्तपैकी अमृततुल्य दिसलं इथे श्री स्वामी समर्थ नावाचं मस्तपैकी बन मस्का आणि चहा घेतो आहे. चहाला वेळ नसते पण वेळेला चहा लागतो, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर या तुम्ही मस्तपैकी बन मस्का आणि चहा घ्यायला, ठीक आहे. कोथरूडच्या एरियामध्ये आहे, वनाज मेट वनाज मेट्रोच्या इथे उतरलं की थोडं चालत यायचं पुढे दोनशे मीटर फक्त. छानपैकी झाडाखाली मस्तपैकी चहाचं हॉटेल आहे, तर या तुम्ही पण. धन्यवाद.